भाग एक. जमिनीवर आकाश आणलं. कॉलेजचा सर्वात मोठा दिवस, इनोव्हेट महाराष्ट्र स्पर्धेचा अंतिम फेरी. सभागृह खचाखच भरलेलं होतं. मोठमोठे गुंतवणूकदार, प्रसारमाध्यमं आणि संपूर्ण कॉलेजच्या नजरा स्टेजवर खिळल्या होत्या. हा दिवस विक्रमच्या आयुष्याला कायमचा बदलू शकणारा होता. त्याने रात्रंदिवस एक करून एक क्रांतिकारी ॲप तयार केलं होतं. कनेक्ट विश्व नावाचं हे सोशल मीडिया व्यासपीठ युजर डेटा विकत नसून त्या डेटातून मिळणाऱ्या कमाईचा हिस्सा युजरलाच देत होतं. एक असा विचार जो फेसबुक आणि इंस्टाग्रामसारख्या दिग्गजांना हादरवू शकणारा होता. एक असा विचार जो त्याला आणि त्याच्या झोपडीत राहणाऱ्या आईला गरिबीतून कायमचं मुक्त करू शकणारा होता. त्याचा पार्टनर संजय त्याच्या शेजारी बसला होता. संजयचं प्रोजेक्टमधलं योगदान शून्य होतं. फक्त त्याच्या आमदार वडिलांच्या नावामुळे त्यांना स्पर्धेत प्रवेश मिळाला होता. आणि त्यांच्या समोरच्या सीटवर बसली होती साक्षी, विक्रमचं जगण्याचं कारण. साक्षीला विक्रमपेक्षा त्या ॲपच्या यशाशी जास्त प्रेम होतं. ती नेहमी म्हणायची, ज्या दिवशी हे ॲप लॉन्च होईल, विक्रम, आपलं जग बदलून जाईल. प्रेझेंटेशनच्या आदल्या रात्री संजय एक महागडी विस्कीची बाटली घेऊन विक्रमच्या खोलीत आला. भाऊ, विजयापूर्वी विजयाचा जल्लोष करूया. उद्या आपण दोघं करोडपती होणार आहोत. विक्रमने नकार दिला, पण साक्षीने हट्ट केला. विक्रम, थोडंसं घे, उद्यासाठी रिलॅक्स करणं गरजेचं आहे. साक्षीच्या स्मितहास्यासमोर विक्रम वितळला. त्याने एक ग्लास घेतला, मग दुसरा. त्यानंतर काय झालं त्याला काही आठवत नाही. ती मैत्रीच्या नावाखाली पाजलेलं विष होतं. सकाळी जेव्हा त्याची डोळे उघडली तेव्हा त्याचं डोकं फुटत होतं. त्याने घड्याळ पाहिलं, सकाळी साडे अकरा. प्रेझेंटेशन सकाळी दहा वाजता होतं. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तो घाईघाईने कपडे घालून सभागृहाकडे धावला, पण आतलं दृश्य काही वेगळंच होतं. स्टेजवर संजय उभा होता, हातात विजयाची ट्रॉफी आणि त्याच्यासोबत साक्षी. संजयचा हात धरून, तिच्या चेहऱ्यावर विजयाचं स्मितहास्य. त्यांनी विक्रम शिवाय प्रेझेंटेशन दिलं होतं. त्यांनी त्याचं स्वप्न चोरलं होतं. विक्रम धापा टाकत बॅकस्टेजवर पोहोचला. त्याने संजयला पकडलं. हे काय आहे संजय, तू मला का नाही उठवलंस? संजयने त्याचा हात झटकला आणि हसत म्हणाला, उठवायचं कशाला? तुझ्या फाटक्या जीन्स आणि तुटक्या इंग्रजीत तू त्या गुंतवणूकदारांसमोर माझी इमेज खराब करायचास ना? विक्रम, समजून घे, कल्पना तुझी होती, पण ती सादर करण्याचं स्टेटस माझं होतं आणि जग कल्पनेला नाही, स्टेटसला सलाम करतं. विक्रमने साक्षीकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात प्रश्न होते. साक्षीने कोणताही खेद न बाळगता त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, मी बरोबर होते विक्रम. आज आपलं जग बदललं. फक्त एवढाच फरक आहे की त्या नव्या जगात तू नाहीस. मी आयुष्यभर झोपडीत तुझ्या स्वप्नांची पूर्ण होण्याची वाट पाहू शकत नाही.
विक्रमच्या आतला लावा फुटला. त्याने पुढे जाऊन संजयच्या हातातली ट्रॉफी हिसकवण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात संजयचे चार श्रीमंत मित्र पुढे आले. त्यांनी विक्रमला पकडलं. एकाने त्याच्या पोटात गुडघा मारला. विक्रम जमिनीवर कोसळला. मग त्याने त्याला लाथा मुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. त्याचा चष्मा तुटून लांब पडला. त्याची शर्ट फाटली. त्याची असाइनमेंट फाईल एकाने फाडून त्याच्या चेहऱ्यावर फेकली. ते त्याला जनावरासारखं मारत होते आणि संजय आणि साक्षी तिथेच उभे पाहत होते. त्यांच्या डोळ्यात खेद नाही, दया नाही, फक्त एक थंड पाषाणमय शांतता होती. जणू ते एखाद्या किड्याला चिरडताना पाहत होते. जेव्हा विक्रम अधमरा झाला, तेव्हा ते हसत हसत तिथून निघून गेले. बॅकस्टेजच्या शांततेत विक्रम जमिनीवर पडला होता. त्याच्या तोंडातून रक्त वाहत होतं आणि त्याचे अश्रू त्या रक्तात मिसळत होते. त्या दिवशी त्या स्टेजच्या मागे विक्रमच मेला होता. विक्रमच्या आतला माणूस मेला होता आणि त्याच्या देहावर एक असा जज्बा जन्माला आला होता, ज्याला जग नफरत म्हणतं, पण त्याच्यासाठी तो आता जगण्याचा एकमेव उद्देश होता. भाग दोन. सैतानाचा जन्म. जमिनीवर पसरलेली कागदाची तुकडी, तुटलेला चष्मा आणि शरीराच्या प्रत्येक भागात उठणारी वेदना. विक्रमला माहीत नव्हतं की तो किती वेळ बॅकस्टेजच्या थंड फरशीवर बेशुद्ध पडला होता. जेव्हा त्याला शुद्ध आली, तेव्हा सभागृह रिकामं झालं होतं. जल्लोष करणारे लोक आपल्या चमचमणाऱ्या लाड्यांमधून निघून गेले होते, त्याला त्या अपमानाच्या आगीत एकट्याला जळत ठेवून. तो लडखडत उठला. त्याचं प्रत्येक पाऊल एका मिशनसारखं होतं. तो त्याच्या घरी, त्या दहा बाय दहाच्या झोपडीत पोहोचला. त्याची आई झोपली होती. विक्रमने तिला पाहिलं आणि त्याच्या आतलं वादळ आणखी तीव्र झालं. तिच्यासाठीच तर त्याने हे स्वप्न पाहिलं होतं. पण आता स्वप्नांचा वेळ
आता स्वप्नांचा वेळ संपला होता. आता सत्याचा वेळ आला होता. त्यांनी त्याच्याकडून सर्व काही हिसकावलं होतं, पण एक गोष्ट अजूनही त्याच्याकडे होती, पुरावे. त्याच्या जुन्या सेकंड हँड लॅपटॉपमध्ये कनेक्ट विश्वचा मूळ सोर्स कोड, प्रत्येक डिझाईनचा ब्लूप्रिंट, त्याच्या आणि संजयच्या ईमेल संभाषणांचं सर्व काही होतं. त्याने लॅपटॉप उघडलं. त्याचे हात रागाने थरथरत होते. तो हे सर्व पुरावे इंटरनेटवर लीक करणार होता. तो जगाला सांगणार होता की संजय एक चोर आहे, एक फसवणूक करणारा आहे. तो त्याला उद्ध्वस्त करणार होता. त्याने एक फाईल तयार केली. सर्व स्क्रीनशॉट्स आणि कोड फाईल्स त्यात टाकल्या आणि अपलोड करणारच होता की धडाम! त्याच्या खोलीचा दरवाजा कोणीतरी लाथ मारून तोडला. आत पोलीस युनिफॉर्ममधले तीन लोक घुसले. विक्रम काही समजण्याआधीच दोघांनी त्याला पकडून जमिनीवर आपटलं. "हे काय चाललंय?" तो ओरडला. इन्स्पेक्टरने त्याच्या केसांना धरून त्याचा चेहरा वर उचलला.
खूप क्रांतिकारी बनणार आहेस का? देशाच्या तरुणांना बर्बाद करणार आहेस? मी काय केलं? विक्रम ओरडला. इन्स्पेक्टर हसत म्हणाला, ते आत्ता कळेल. त्याने आपल्या कॉन्स्टेबलला इशारा केला. कॉन्स्टेबलने विक्रमचा बिछाना उलटला आणि त्याखालून काही प्लास्टिकच्या पिशव्या काढल्या. त्यात पांढरं पावडर होतं, हाय ग्रेड ड्रग्ज. इतक्या मोठ्या प्रमाणात की जामीन मिळणं अशक्य होतं. विक्रमच्या डोळ्यांचा पडदा फाटला. मी हे कधीच पाहिलं नाही. हा सापळा आहे. इन्स्पेक्टरने त्याच्या गालावर जोरात थप्पड मारली. प्रत्येक गुन्हेगार असंच म्हणतो, सापळा. चल, स्टेशनवर चल. तुझी सगळी क्रांती तिथेच काढतो. ते त्याला जनावरासारखं ओढत बाहेर घेऊन गेले. त्याची आई आवाज ऐकून उठली होती आणि रडत रडत त्यांना विनवत होती, माझ्या मुलाला सोडा, तो निरपराध आहे. पण कुणीही तिचं ऐकलं नाही. पोलीस जीपमध्ये विक्रमला ढकलत असताना त्याची नजर रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला गेली. तिथे संजयची गाडी उभी होती आणि त्याच्यासोबत साक्षी उभी होती. संजयने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, फक्त विजयाचं समाधान होतं. त्याने विक्रमला पाहत फोन कानाला लावण्याचा इशारा केला आणि हळूच ओठांनी म्हणाला, गेम ओव्हर. साक्षी फक्त उभी पाहत होती. तिचे डोळे रिकामे होते, जणू विक्रम तिच्यासाठी अस्तित्वातच नव्हता. त्या क्षणी विक्रमला सर्व काही समजलं. हा फक्त विश्वासघात नव्हता, हा एक सुनियोजित कट होता. त्यांनी त्याला फक्त उद्ध्वस्त केलं नव्हतं, त्यांनी हे निश्चित केलं होतं की तो कधीच उठू शकणार नाही. कॉपीराईट चोरीचा आरोप, त्याची मारहाण आणि आता हे ड्रग्सचं प्रकरण, हे सर्व एकाच योजनेचा भाग होता, त्याला कायमचं मिटवण्याची योजना. पोलीस जीपमध्ये रडणाऱ्या आपल्या आईकडे विक्रमने पाहिलं. मग त्याने गाडीच्या काचेत आपली प्रतिमा पाहिली. त्याचे अश्रू अचानक थांबले. त्याचा चेहरा दगडासारखा कठोर झाला. त्याच्या आतलं सगळं भीती, सगळं दुःख एका थंड ज्योतीत बदललं, नफरत. पोलीस गाडी त्याला तुरुंगात घेऊन जात होती, पण विक्रम तुरुंगात जात नव्हता. विक्रम मरत होता, जेणेकरून त्याच्या राखेतून तो सैतान जन्माला येईल जो संजय आणि साक्षीसारख्या लोकांसाठीच बनला होता. पुण्यातील येरवडा तुरुंगात, शहराच्या मध्यभागी असलेल्या या नरकात विक्रमला कैदी क्रमांक सातशे शहाऐंशी बनवलं गेलं. त्याचं नाव, त्याची ओळख, सर्व काही हिरावून घेतलं गेलं. त्याला नंगे करून तपासलं गेलं, त्याचे कपडे घेतले गेले आणि त्याला कैद्यांची पांढरी बेइज्जत गणवेश दिली गेली. जेलरने रजिस्टरमध्ये त्याचं नाव लिहिताना बाजूला उभ्या असलेल्या गार्डला सांगितलं, बॅरेक सी मध्ये टाका, तिथले गुंड याचं डोकं आपोआप ठिकाणावर आणतील. गार्डने हळूच सांगितलं, सर, बॅरेक सी मधील सेल क्रमांक. जेलरची आवाज कठोर झाली. मी म्हणालो ना, बॅरेक सी. फक्त एवढंच लक्षात ठेवा, कोणीही सेल क्रमांक चारच्या जवळ फिरकू नये. विश्वनाथला त्रास अजिबात आवडत नाही. विश्वनाथ हे नाव विक्रमच्या कानी पडलं. तो विचार करू लागला, हा विश्वनाथ कोण आहे ज्याचं नाव ऐकून जेलरसुद्धा घाबरतो?
त्याला एका लांब कॉरिडॉरमधून नेण्यात आलं, जिथे दोन्ही बाजूंना सेल्स होत्या. प्रत्येक सेलमधून बंद झालेल्या नजरा त्याच्याकडे असे घुरत होत्या, जणू भुकेले शेर आपल्या शिकारीकडे पाहतायत. हवस, नफरत, लालच, निराशा, प्रत्येक मानवी भावनेचं सर्वात घृणस्थ रूप त्या नजरांमध्ये कैद होतं. ही एक वेगळी दुनिया होती, एक जंगल जिथे फक्त सर्वात ताकदवान जिवंत राहतं. शेवटी गार्ड एका सेलसमोर थांबला. त्याने एक भारी लोखंडी दरवाजा उघडला, ज्याच्या उघडण्याच्या आवाजात एक किंचाळी होती. त्याने विक्रमला आत ढकललं. चल, आता हेच तुझं घर आहे. धडाम, दरवाजा बंद. अंधार, काळा की भिन्न अंधार. विक्रमने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण अंधाराशिवाय काहीच नव्हतं. त्याच्या पायाखाली थंड ओलसर जमीन होती आणि हवेत मृत्यूसारखी शांतता होती, जी फक्त लांबून येणाऱ्या कैद्यांच्या कण्हण्याच्या आवाजाने भंगत होती. तो इथे होता, त्याच्या मंजिलावर, जिवंत, पण एका प्रेतासारखा. त्याची ओळख हिरावून घेतली गेली होती. त्याचं भविष्य जाळून टाकण्यात आलं होतं. नफरतीने त्याला इथपर्यंत जिवंत ठेवलं होतं. पण या नरकात जिथे
प्रत्येक दिवस एक शिक्षा आहे आणि प्रत्येक रात्र एक यातना. त्याची नफरत त्याच्या शत्रूंपर्यंत पोहोचण्याआधी त्याचं शरीर तुटेल का? की तोही कैदी क्रमांक सातशे शहाऐंशी बनून या अंधारात कायमचा गायब होईल? अंधाराने विक्रमला गिळलं होतं, पण त्या अंधारात त्याचे डोळे उघडे होते. तो झोपला नाही. झोपण्याची हिंमतच नव्हती. त्याच्या डोक्यात त्याच्यासोबत झालेला प्रत्येक अन्याय एका चित्रपटासारखा चालत होता. संजयचं हसणं, साक्षीचं मागे न पाहणं, त्याच्या आईचे अश्रू, पोलिसांच्या लाथा, हे सगळे दृश्य त्याच्या आतल्या नफरतला सुलगवत होते. त्याने ठरवलं, तो या अंधाराला आपली ताकद बनवेल. सकाळ झाली नाही, फक्त अंधार थोडा कमी झाला. सेलचा दरवाजा जोरदार आवाजासह उघडला. चल, बाहेर बॅरेक लाईनमध्ये उभं राहा. विक्रम बाहेर आला. सूर्यप्रकाश त्याच्या डोळ्यात चमकत होता. त्याने पाहिलं, त्याच्यासारखे शेकडो कैदी एका मोठ्या अंगणात जमले होते. हीच त्यांची दुनिया होती. काही लोक विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहत होते, जणू बाजारात नवीन शिकार आलीय. इथे प्रत्येकजण दुसऱ्याच्या चेहऱ्यावर त्याची कमजोरी शोधत होता. तेवढ्यात तीन तगडे कैदी त्याच्याकडे आले. त्यांच्या चेहऱ्यावर जुन्या लढायांचे डाग होते. मधला, ज्याचं नाव पाटील होतं, तो बॅरेक सीचा दादा होता. त्याने विक्रमच्या समोर येऊन त्याच्या खांद्याला धक्का दिला. नवीन माल, तुझं नाव काय? विक्रमने काहीच बोललं नाही. त्याने फक्त पाटीलच्या डोळ्यात पाहिलं. पाटील हसत आपल्या साथीदारांना म्हणाला, दिसतंय, याची जीभ आताच अडकली आहे. काही हरकत नाही, आम्ही काढू. त्याने हात पुढे केला. तुझ्या नरच्यांनी पाठवलेला जो काही मालपाणी आहे इथे दे. इथे राहायचा हप्ता आहे हा. यानंतर तू आमच्यासाठी काम करशील. विक्रम हलला नाही. त्याचा आवाज, जो आतापर्यंत दबलेला होता, एकदम थंड आणि स्पष्ट निघाला. माझ्याकडे काहीच नाही.
हे ऐकताच पाटीलचा चेहरा रागाने लाल झाला. काहीच नाही, आम्ही बनवतो. त्याने विक्रमला थप्पड मारण्यासाठी हात उचलला, पण त्याचा हात हवेतच थांबला. संपूर्ण अंगणात एक विचित्र शांतता पसरली. लोकांच्या कुजबुजी थांबल्या. ड्युटीवर उभे असलेले गार्डसुद्धा सावध झाले. पाटीलचा चेहरा पांढरा पडला. विक्रमने पाहिलं, सर्वजण एकाच दिशेला पाहत होते. सेल क्रमांक चारचा दरवाजा उघडला होता. तिथे एक वृद्ध माणूस उभा होता. वय साठीच्या आसपास असेल. पांढरी दाढी, चेहऱ्यावर सुरकुत्या, पण डोळे, त्याचे डोळे अगदी आगीसारखे होते. तीक्ष्ण, बुद्धिमान आणि त्यात एक अशी खोली होती जणू त्यांनी संपूर्ण जग पाहिलं होतं. हाच विश्वनाथ होता. विश्वनाथने एक शब्दही उच्चारला नाही. त्याने फक्त पाटीलकडे पाहिलं. फक्त एक नजर. त्या एका नजरेत इतकी ताकद होती की पाटीलचा उचललेला हात हळूहळू खाली आला. त्याने भीतीने विश्वनाथकडे पाहिलं आणि काही न बोलता तिथून निघून गेला, जणू त्याने भूत पाहिलं होतं. संपूर्ण अंगण सुटकेचा श्वास घेत होता. विश्वनाथ हळूहळू चालत विक्रमजवळ आला. त्याने विक्रमला वरपासून खालपर्यंत पाहिलं. त्याच्या नजरा एक्सरेच्या जाणीव करत होत्या. त्याच्या शरीराला नाही, तर त्याच्या आत जळणाऱ्या आगीला पाहत होत्या. मग विश्वनाथचा आवाज गुंजला. एक असा आवाज ज्यात ना राग होता ना सहानुभूती, फक्त एक गहीन स्थिरता होती. तुझ्यात आग आहे मुला, खूप आग आहे. पण आग एकतर घर उजळते किंवा संपूर्ण शहर जाळून राख करते. तुला काय करायचं आहे? विक्रम थक्क झाला. हा माणूस कोण होता? त्याच्या आतलं ते वादळ त्याने कसं पाहिलं जे कोणालाच दिसलं नव्हतं? विश्वनाथ पुढे म्हणाला, तुझ्या डोळ्यात मृत्यूची भीती नाहीये, फक्त बदल्याची तहान आहे. अशी तहान भागवण्यासाठी फक्त नफरत पुरेशी नसते, बुद्धी हवी. अशी बुद्धी जी बुद्धिबळाच्या पटावर पुढचे हजार पावलं पाहू शकेल. तो परत फिरला आणि मागे वळून म्हणाला, जर तुला या आगेचा उपयोग करायला शिकायचं असेल तर आज रात्री जेव्हा लोखंडी दरवाजे बंद होतील आणि सगळे झोपतील तेव्हा माझ्या सेलच्या जवळ ये. तिथे एक बोगदा आहे जो आपल्या दोन सेल्सला जोडतो. पण लक्षात ठेव मुला, त्या बोगद्यात पाऊल टाकण्याचा अर्थ आहे विक्रम शिंदे याला कायमचा मागे सोडणं. विश्वनाथ आपल्या सेलमध्ये परत गेला आणि दरवाजा बंद झाला. अंगणात पुन्हा जीवन सुरू झालं, पण विक्रम तिथेच उभा होता. त्याचं मन शून्य होतं. एका बाजूला पाटीलसारखे जनावरं होती जी त्याला फाडून खाऊ शकत होती, दुसऱ्या बाजूला हा रहस्यमय माणूस होता जो त्याला त्याच्या बदल्याचा मार्ग दाखवत होता. एक मार्ग जो कदाचित मृत्यूपेक्षा भयंकर होता. विक्रम समोर दोन मार्ग होते. एक तर पाटीलसारख्या गुंडांचा बळी बनून या तुरुंगात सडत मरायचं, किंवा त्या अनोळखी रहस्यमय माणसाच्या विश्वनाथच्या बोलण्यानुसार एका अशा अंधाऱ्या मार्गावर निघायचं जिथून परत येणं अशक्य होतं. प्रश्न हा नव्हता की त्याने कोणता मार्ग निवडायचा.
खरा प्रश्न हा होता की त्याच्याकडे निवडण्याचा कोणताही हक्क शिल्लक होता का? रात्री. तुरुंगाची रात्र दिवसापेक्षा जास्त भयानक असते. दिवसा गुंडे असतात, गोंगाट असतो. रात्री फक्त तुमचे विचार असतात आणि ते विचार कोणत्याही गुंड्यापेक्षा जास्त धोकादायक असू शकतात. विक्रम आपल्या सेलमध्ये जागा होता. त्याच्या कानात विश्वनाथचे शब्द घुमत होते. विक्रम शिंदे याला कायमचा मागे सोडणं. त्याने विचार केला, मागे काय उरेल? एक तुटलेलं हृदय, हिसकावलेली इज्जत, उद्ध्वस्त झालेलं कुटुंब. त्याच्याकडे मागे सोडण्यासाठी आठवणींशिवाय काहीच उरलं नव्हतं आणि त्या आठवणी आता एक ओझं बनल्या होत्या. त्याने निर्णय घेतला. जेव्हा गार्डच्या जड बुटांचा आवाज दूर गेला आणि बॅरेकमध्ये कैद्यांच्या घोरट्यांशिवाय कोणताही आवाज उरला नाही, तेव्हा विक्रम उठला. तो त्या कोपऱ्यात गेला जिथे भिंतीत एक दगड थोडा वेगळा दिसत होता. त्याने तो ओढला. दगड बाहेर आला आणि त्यामागे एक काळा अंधारा सुरवट होता. एक बोगदा. हा त्याच्या नव्या जन्माचा मार्ग होता. तो त्या बोगद्यात शिरला. तो अरुंद आणि दुर्गंधीयुक्त होता. उंदरांचा आवाज त्याच्या कानात पडत होता. एका क्षणासाठी त्याला वाटलं की तो इथेच अडकून मरेल. पण मग त्याच्या डोक्यात संजय आणि साक्षीचे चेहरे आले आणि त्याच्या आत एक नवी हिंमत आली. हा बोगदा त्या अपमानापेक्षा जास्त वाईट नव्हता. काही वेळात तो बोगद्याच्या दुसऱ्या टोकाला होता. तो विश्वनाथच्या सेलमध्ये, सेल क्रमांक चारमध्ये होता. विश्वनाथची सेल त्याच्या सेलसारखी नव्हती. अगदी स्वच्छ आणि नीटनेटकी. एका कोपऱ्यात काही जुन्या पुस्तकांचा ढेग होता. अर्थशास्त्र, तत्वज्ञान, अभियांत्रिकी यावर. भिंतीवर कोळशाने विचित्र निशाणी बनवलेली होती, जणू काही हा जटिल गणिती समीकरण असावीत. एका बाजूला बुद्धिबळाचे प्यादे पडले होते, जी कदाचित त्याने स्वतः बनवले असावीत. ही काही कैद्याची सेल नव्हती. ती एका तपस्वीच्या गुहेसारखी दिसत होती. विश्वनाथ जमिनीवर पालथी घालून बसला होता. डोळे बंद होते. जणू काही त्यानं विक्रमच्या येण्याची आधीच कल्पना होती. त्याने डोळे न उघडता सांगितलं, आलास. मला वाटलं होतं तू येणार नाहीस. विक्रमने हळूच सांगितलं, माझ्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता. विश्वनाथने डोळे उघडले. नेहमी एक मार्ग असतो मुला. तू हा मार्ग निवडला आहेस. आता सांग, का? बदला. विक्रमच्या तोंडातून हा शब्द विषासारखा बाहेर पडला. कसला बदला? विश्वनाथने विचारलं. त्यांना मारायचं आहे, त्यांना अपमानित करायचं आहे, त्यांची संपत्ती हिसकावायची आहे काय?
विक्रमने पुढचा अर्धा तास आपल्या आत दबलेला प्रत्येक राग, प्रत्येक दुःख विश्वनाथ समोर उलगडून मांडलं. ॲप चोरीपासून ड्रग्सच्या केसमध्ये अडकवण्यापर्यंत त्याने सर्व काही सांगितलं. विश्वनाथने संपूर्ण कहाणी शांतपणे ऐकली. जेव्हा विक्रम थांबला, तेव्हा विश्वनाथ म्हणाला, तुझे शत्रू मूर्ख आहेत. त्यांची सर्वात मोठी कमजोरी ही आहे की त्यांना वाटतं पैसा आणि सत्ता प्रत्येक लढाई जिंकू शकतात. आणि तुझी सर्वात मोठी कमजोरी ही
आहे की तुला वाटतं फक्त नफरतने तू ही लढाई जिंकशील. विक्रमने आश्चर्याने विचारलं, मग मी काय करू? विश्वनाथ उठला आणि भिंतीवरच्या निशाण्यांकडे बोट दाखवलं. हे जग एक बुद्धिबळाचा पट आहे. तुझे शत्रू प्यादे आहेत जे फक्त सरळ चालतात. तुला तो हत्ती, तो घोडा, तो वजीर बनावा लागेल जो कोणत्याही दिशेने वार करू शकेल. पण त्यासाठी तुला आधी खेळाचे नियम समजावे लागतील. त्याने विक्रमला त्याचा पहिला धडा दिला. उद्यापासून पुढच्या एका महिन्यासाठी तू बदल्याचा विचार करणार नाहीस. तू फक्त पाहशील, निरीक्षण करशील. कोणता गार्ड कधी ड्युटी बदलतो, कोणता गार्ड लाच घेतो, कोणत्या कैद्याकडे कोणता माल येतो, जेलरला कशाची भीती वाटते. या तुरुंगाला एक छोटासा देश समज. इथली राजकारण, इथली अर्थव्यवस्था, इथल्या कमजोऱ्या समजून घे. जर तू या छोट्या सिस्टमला समजून त्यावर नियंत्रण मिळवू शकशील, तर बाहेरचं जग तुझ्यासाठी मुलांचा खेळ बनेल. विक्रमला हे विचित्र वाटलं. याने माझा बदला कसा पूर्ण होईल? विश्वनाथ हसला, कदाचित वर्षानंतर पहिल्यांदा. बदला गरमागरम नाही, थंडगार परसला जातो मुला. जेव्हा तुझ्या शत्रूंना कळणारही नाही की शिकारी कोण आहे आणि शिकार कोण. जेव्हा ते आपल्या विजयाचा जल्लोष करत असतील आणि त्यांना जाणवेल की त्यांची प्रत्येक श्वास तुझ्या मर्जीने चालली आहे. विश्वनाथच्या डोळ्यात एक अशी चमक होती जी विक्रमने यापूर्वी कधीच पाहिली नव्हती. एक अशी चमक ज्यात ज्ञान आणि धोका एकत्र मिसळलेले होते. विक्रमला वाटत होतं की तो बदला घ्यायला शिकायला आला आहे, पण आता त्याला जाणवत होतं की विश्वनाथ त्याला बदला नाही, तर तो सैतान बनवत आहे, ज्याच्यासमोर त्याचे शत्रू देवाकडे आपल्या मृत्यूची भीक मागतील. प्रश्न हा होता की या सैतानाला बनवण्याची किंमत काय असेल?